मंगळवेढा विधानसभा लोकप्रिय आमदार लो भारत नाना यांच्या जयंतीनिमित्त पंढरीत भारत कृषी महोत्सव या राज्यस्तरीय कृषी पक्ष भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे सोमवारी रेल्वे मैदानी ते भरणाऱ्या या प्रदर्शनाचा भव्य अशा शामियाण्याचे पूजन आज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी नगरसेवक सुधीर दोत्रे, महादेव दोत्रे, लखन चौगुले मोहम्मद वस्ताद संजय बनपट्टे सतीश शिंदे राहुल साबळे मुन्ना मलपे दत्ता भोसले यांच्यासह युवक कार्यकर्ते उपस्थित होते या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना देखील निमंत्रण दिले असून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती भालके यांनी दिली आहे पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर दिनांक तेवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी पर्यंत हे प्रदर्शन शेतकरी बांधवांना पाहायला मिळणार असून लोकनेते भारत नाना बालके फाउंडेशन व आमदार भारत नाना बालके प्रेमींकडून आयोजित या प्रदर्शनात आधुनिक शेती व पूरक तंत्रज्ञान तसेच पशु पक्षी पालन यासह शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या विविध गोष्टींचा समावेश असेल नेमकं या राज्यस्तरीय प्रदर्शनात काय काय असेल याबाबत योग नेते भगीरथ बालके यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली यावेळी सौ प्रणिताताई भगीरथ बालके उपस्थित होत्या पशु पक्षी प्रदर्शन दिनांक तेवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी हे चार दिवस आपल्या या पंढरपूरमधील रेल्वे ग्राउंडवरती या प्रदर्शनाचं महोत्सवाचं भारत कृषी महोत्सवाचं आयोजन लोकनेते भारत नाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळा आणि समस्त भालकी प्रेमींच्या वतीनं आयोजित केलेला आहे या महोत्सवामध्ये शेती कृषी डेअरी पशुपक्षी शेतीच्या बाबतीत कमीत कमी दिवसामध्ये जास्तीचं उत्पादन कमीत कमी क्षेत्र कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेता येईल त्याचबरोबर आपल्या शेतीला जोडधंदा पूरकधंदा म्हणून ग्रामीण भागातले शेतकरी त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायाकडं जे बघितलं जातं पूरक व्यवसाय म्हणून प्रत्येक आपल्या पंढरपूर मंगळवेडा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंचकृषीमध्ये हा व्यवसाय केला जातो त्या दूधवाढीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल त्याचबरोबर पशु पक्षी या सर्वांचं या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये आयोजन आपण केलेलं आहे दिनांक तेवीस फेब्रुवारीला उद्घाटन सोहळा आणि त्याच दिवशी आपल्या खिलार गायीचं संगोपन व्हावं या हेतूने खिलार गायींचं त्या ठिकाणी प्रदर्शन तेवीस फेब्रुवारीला रेल्वे ग्राउंडवरती आयोजन केलेलं आहे चोवीस तारखेला या निमित्तानं शेतकऱ्यांच्या दुग्ध व्यावसायिकांच्या आणि सर्वांना त्या ठिकाणी चर्चासत्र आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन चोवीस फेब्रुवारीला आपण या माध्यमातून केलेलं आहे पंचवीस फेब्रुवारीला सकाळी त्या ठिकाणी डॉग शो आणि कॅट शोचं आयोजन त्या प्रदर्शनामध्ये केलेलं आहे आणि संध्याकाळी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत महिलांच्यासाठी खास महिलांना हे प्रदर्शन बघता यावं या त्या ठिकाणी भेट देता यावी म्हणून हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि दिनांक सव्वीसला दिवसभर चर्चासत्र मार्गदर्शन आणि संध्याकाळी मराठी पाऊल पडते पुढं हा सांस्कृतिक कार्यक्रमानं या भारत कृषी महोत्सवाचं त्या ठिकाणी समारोपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब राज्याचे आरोग्यमंत्री नामदार आदरणीय तानाजीराव सावंत सरांना आम्ही फाउंडेशनच्या आदरणीय भारत नाना भालकी फाउंडेशनच्या वतीनं आणि तमाम भालके प्रेमींच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिलेलं आहे का सध्या उद्या म्हणजे वीस तारखेला एक विशेष महाराष्ट्राचं अधिवेशन आणि त्यानंतर सव्वीस तारखेला एक अधिवेशन असल्यामुळं त्यांच्या वेळेनुसार त्यांच्या तारखेनुसार त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला नक्कीच या प्रदर्शनाला भेट देऊ म्हणून अभिवचन आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या आमंत्रित त्यांच्या वेळेनुसार या शेतकरी मेळाव्याचं देखील आयोजनाचं या आमच्या भारतनाना भालके फाउंडेशनचा या हा कार्यक्रम आयोजित आहे विशेष आकर्षण म्हणून जवळजवळ दीड टनाचा गजेंद्र रेडा ज्याला ज्या रेड्याला दोन कोटी रुपयेची मागणी कुरनूर जातीची अडीच फुटाची गाय असेल किंवा विविध पक्षी प्राणी त्या ठिकाणी आपल्या खिलार ग्रामीण भागातली खिलार बैल असेल गई असेल किंवा आपली पंढरपूरची महेश या अनेक त्या ठिकाणी पशुपक्ष्यांचं प्रदर्शनामध्ये सहभागी होणार आहेत तर हे प्रदर्शन बघण्यासाठी त्याचबरोबर आपल्या माध्यमातून या भागातल्या कृषी क्षेत्राशी दुग्धव्यवसाय क्षेत्राशी किंवा पशुपालन व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या कंपन्यांना देखील मी आवाहन करतो की आपल्या माध्यमातून आजपर्यंत शेतकऱ्याला त्या ठिकाणी जास्तीचं उत्पादन घेण्यासाठी मदत झाली आहे जास्तीचं दुग्ध व्यवसाय करण्यासाठी आपलं मदत झाली आहे तेच आपलं तंत्रज्ञान आपल्या माध्यमातून मार्गदर्शन मिळावं यासाठी आपण देखील या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी व्हावं लोकनेते आमदार भारतनाना नाना फाउंडेशन व समस्त प्रेमी आणि या आयोजकाच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांना आपल्या उपस्थितीतूनच आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंबा व्यक्त करावा हे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो